Nagpur जिल्ह्यातील कामठी तहसील कार्यालय हे परिसरातील नामांकित तहसील कार्यालय आहे. त्यामुळे या परिसरात नागरिकांची मोठी गर्दी होत असते. मात्र या परिसरातील सफाईकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले असून त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
Nagpur जिल्ह्यातील कामठी तहसील कार्यालय हे नामांकित असून या तहसील कार्यालयात दररोज गावखेड्यांतून तसेच शहरातून अनेक महिला पुरुष नागरिक येत असतात. परंतु परिसरात आल्यानंतर तहसीलच्या परिसरात त्यांना जंगलासारखे वाढलेल्या अवस्थेत हिरवेगार गवत पाहायला मिळते, तर ठिकठिकाणी भिंतींवर थुंकलेले चित्र देखील पाहावयास मिळत असून या परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे याचा नागरिकांना प्रचंड त्रास होत असून तहसील कार्यालय आणि परिसराची तात्काळ चौकशी करून साफसफाई करण्याचे आदेश देण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी Mangesh Urade, NTV news Marathi, Nagpur.